आहे प्रेमविवाह सुरू झालेला आहे. त्याच्यामध्ये त्या प्रेमविवाहाने या सर्व विधी खाऊन टाकल्या. दोघांचं नातं कसं एक करायचं हे समाज करायचा आपल्याला. अगोदर सर्व एवढं पुढे होणार येणारा प्रपंच जन्मभर सुखाने पार पडला पाहिजे याच्यासाठी तशा प्रकारचे खेळ असायचे. लग्नातच मुलगा झाला आणि तो हागला सुद्धा. सगळं असायचं, काय सांगायचं माहित असेल जुन्या लोकांना. हळद टाकायची. जाऊ द्या, आपल्या समय चालला आणि उगाच पुढे चाललो आपण. उगा काही उडी मारून पुढे जावं असं वाटतं. उठाला आणि विभांडकाने सांगितलं, चला यज्ञाचा आरंभ करा. यज्ञ मोडून टाकणं तर लांबच राहील. पण एक विचारा म्हटले, राजे दशरथ तुमचे वशिष्ठ गुरु आहेत, त्यांना विचारावं. कुसोनी आचार्य शबास वशिष्ठाशी कसं कसं सौजन्य होतं एकमेकाचं. आता बुवा म्हटलं की वेगळंच वाटतं. दोन बुवा आणि दोन जावा आणि दोन आवा, जमल तर जणू शपथ आहे. विठाला विठाला. दोन मिस्त्री, दोन कुत्री आणि दोन काय की बा शास्त्री शास्त्री. विठाला विठाला. हा समान अधिकारी ते बरं का, हे विसरू नका. समान अधिकाराचे दोन घोडे, दोन रेडे आणि दोन वेडे. विठाला विठाला. बुवाचं तर सांगितलंच तुम्हाला, परिस्थितीच अशी. तुम्हाला वाटतं का बुवांचं चालेल गवायचं चालू नाही म्हणून? गवाय सुद्धा सुधून उभा राहावे, तुंबलेलेच असतात बुवा. याला न येईल अशी ठेवण कोणती. विठाला विठाला. एकमेकाचं सौजन्य कसं, त्यांच्या हाताने सुरुवात करा. माझ्या हाताने नको, अरे ते तुमचे गुरु आहेत, त्यांच्या हाताने ही माळ घाला, त्यांच्या हाताने हे कार्य करा, असं होतं. त्याप्रमाणे केलं बरोबर. आणि तो ऋषी शृंग समोरच्या बाजूला आहे आणि त्यांच्या हस्ते हे कार्य केलं. कोणतं कार्य केलं महाराज या अभंगाच्या प्रथम?
आरंभिला यज्ञ सर्वत्र संतोष सर्वत्र, आरंभिला यज्ञ संतोष सर्वत्र, आरंभिला यज्ञ संतोष सर्वत्र, आरंभिला यज्ञ संतोष सर्वत्र. हे आरंभिला यज्ञ संतोष सर्वत्र, आरंभिला यज्ञ संतोष सर्वत्र. आरंभिला यज्ञ संतोष सर्वत्र, आरंभिला यज्ञ संतोष सर्वत्र. आनंदे नगर दुमदुमिले, आनंदे नगर दुमदुमिले, यज्ञ नारायण संतोष पावला, यज्ञ नारायण संतोष पावला. आनंदे आनंदे यज्ञ नारायण संतोष पावला, नारायण संतोष पावला.
आरंभिला यज्ञे संतोष सर्वत्र, सर्वांना आनंद. आपलं कार्य आहे आज सुरुवात व्हायचं. सुरुवातीलाच बघ एवढी माणसं जणू काल्याचं कीर्तन. विठ्ठला काल्याचं कीर्तन नाही दत्त महाराज माझ्याकडेच येणार होतं बरं का, पण मी सांगितलं म्हणलं तर एवढे दिवस झाले रामचंद्र प्रभूच्या जन्माचं कीर्तन हेच राहू द्या. म्हणून ते आमच्या गुरुबंधूकडे गेले, श्री हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज बाबा त्यांच्याकडे गेले. नंतर मला विचारल्यानंतर विठ्ठला आनंदे नगर दुमदुमीत, सर्वालाच आनंद झाला. सर्वांचा आनंद ज्यावेळेला अंतकरण प्रसन्न होईल त्यावेळेला देवाचं अंतकरण प्रसन्न होत असतं. आणि कोणाचं अंतकरण दुखवू नका म्हणा. आणि त्यात पैशाच्या बाबतीत तर मी नेहमी सांगतो की कोणाचे पैसे बुडवू नका, नाही तर अशी टकटक करायची असेल तर पैसेच नाही जात, असं करू नका. विठ्ठला काही कारणाने त्याच्याकडून मागण्यात नाही आली तर तुमच्याकडे पैसे असतील तर त्या त्याच्या घरी नेऊन द्या महाराज. विठ्ठला परमार्थच तो आहे. परमार्थ करायची का मग प्रत्येकाचं अंतकरण सांभाळा. राखावी बहुतांची अंतरे. विठ्ठला विठ्ठला. सर्वांना समाधान झाले महाराज. देवाला का होणार नाही? प्रत्यक्ष अग्नी प्रसन्न झाला आणि आपल्या स्वरूपामध्ये प्रगट झाला, त्या कुंडातून बाहेर आला. प्रत्यक्ष तो आला. दुसरं चरण काय?
यज्ञ नारायण संतोष पावला, यज्ञ नारायण संतोष पावला, यज्ञ नारायण संतोष पावला, यज्ञ नारायण संतोष प्रत्यक्ष तो आला कुंडातोनी, प्रत्यक्ष तो आला कुंडातोनी, नारायण संतोष पावला, नारायण संतोष पावला. प्रत्यक्ष
नारायण संतोष पावला. संतुष्ट झाली अग्निनारायण समोर आले. प्रत्यक्ष तो आला कुंडातून, हातामध्ये प्रसाद होता. पायास पात्र घेऊन या करी श्री झडकरी बोलत, महर्षी महाराज, हे प्रसाद लवकरात लवकर तिन्ही राणीला द्या, वेळ करू नका. वेळ केलास तर वेळ केलास तर काय महाराज, त्याच्यासाठी तो हे दिला बरं, तुमच्याकडे कागद दिला. विलंब करिता वेग उडा उडाविला सत्वर वैली भाग करा. विशेष त्याच्या सर्वांचं विशेष म्हणजे शेवटच्या
नामा म्हणे देव येईल पोटाशी, नामा म्हणे देव येईल पोटाशी, म्हणे देव येईल पोटाशी, नामा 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 म्हणे देव येईल पोटाशी. ऐसे बुजत्यासी अग्नी सांगे, ऐसे बुजत्यासी अग्नी सांगे, ऐसे बुजत्यासी अग्नी सांगे, यज्ञ नारायण संतोष पावला, यज्ञ नारायण संतोष पावला. ऐसे बुजत्यासी अंगी सांगे, ऐसे बुजत्यासी अंगी सांगे, यज्ञ नारायण संतोष पावला, यज्ञ नारायण संतोष पावला.
नामामध्ये देव येईल पोटासी, ऐशी गुरुत्याशी.
अग्नी सांगी अशी गुप्त गोष्ट सांगून ठेवली. ऋष्यशृंगाने तो प्रसाद घेऊन वशिष्ठाच्या स्वाधीन केला. वशिष्ठाने तिघी राणीला तो वाटला, पण पहिल्यांदा मान दिला कौशल्येला. ते बाईला काही खपलं नाही हो. अगोदरच तर बाई अशी अशी म्हणजे भांडखोर, भांड कुदळ. विठ्ठल सारखा स्वभाव नसतो, अतिशय खराब स्वभावाच्या बाया असतात काही. एखाद्याच्या पदरात पडली का जणू कुऱ्हाडच डोक्यात पडली समजायची, बोलूच देत नाही आम्ही. मारायच्या अगोदरही बोलते, आत्माराम महाराज सांगायचे आपले तुमचे गुरु विठ्ठल. अगोदरही बोलते, फटका मारल्यावर तर याच्या हाताला डोम्या नाग महाराज म्हणायचे विठ्ठला. शिरापिंड दिल्यानंतर तिला राग आला. म्हणजे ज्यावेळेला स्वर्गावर युद्ध झालं त्यावेळेला राजाने मला दोन वर दिलेली आहे, तुम्ही या राजाची लाडकी आहे म्हटली, आणि या बायानं कुठं खपत म्हटले, आणि हे म्हातारा म्हटली त्यांना अगोदर प्रसाद देतो. विठ्ठल. म्हणून तिला दिलेला प्रसाद खावा का न खावा अशा रागामध्ये हातात असताना गाडीने झडपून नेला. वायूच्या द्वारे तो अंजनीच्या हातात पडला आणि त्या प्रसादापासून जो जन्म झाला तो आपल्या हनुमंतरायाचा. ती कथा ऐका पुढे पौर्णिमेच्या दिवशी. विठ्ठला. कौशल्या सुमित्रा नाही गर्भ, या प्रत्येकीला डोळे होते ते विचारावे लागतात मालकाने. विधी तो शास्त्रात आलेला. आपल्या पत्नीला डोळे काय होतात हे गर्भवती स्त्रीला तिच्या पतीने विचारावे असे शास्त्र आहे. विठ्ठला. त्यात भारत संस्कृती असलेला आपला हा देश, काय सोहळे असतात त्या बाईचे, अगदी गर्भवती बाईचे वेगवेगळे, अगदी प्रत्येक महिन्याला पंधरा सोळा एक एक कार्यक्रम समोर येतो. काय सांगावं त्या बाईचा आदर तुम्हाला. विठ्ठला. नऊ महिने नऊ दिवस पुढे येतात नाही जात अगदी. आता त्याच्यापेक्षा अगोदरच चार महिन्याच्या दरम्यामध्ये हे डोळे विचारावे लागतात. राजे दशरथ गेले ते अगोदर कोणाकडे गेले? कौशल्याकडे नाही, कैकेयीकडे. म्हटली भांडकुदळे पुन्हा अजून काही काढायची. विठ्ठल. तिने काय मालकाचा आदर केला नाही आणि नाहीतच करीत बाया अगदी. मालक आल्यानंतर फरफडून उठावा बाईनं पाय तांबे भरून द्यावा. इथं आला असन कुठं तरी बसल आणि त्याला कोण पुसल. विठ्ठला.
मास्तर अजून एक टप्पा म्हणायची पुढे, पण मी म्हणत नाही. तुमच्यासारखे सज्जन नाही तर आपल्या तोंडाला एखाद्या वेळेला जुनी माणसं सांगत असतील, पण आपण म्हणू नये म्हणून तो टप्पा मागं ठेवला. विठ्ठला विठ्ठला. अर्थात आदर केला नाही तिनं. पलंगावर बसलेली होते, जास्त टेकली बा. राजे दशरथ आले, जणू समोरच बसले त्या एका कोपऱ्याला पलंगाच्या. जणू जणू कोणी दुसरा दुसरा माणूस तिथं बसणार नाही, पण मालक आले म्हणून उठून सत्कार करायला पाहिजे. तिथून विचारलं, ए ए मला तर रागच येतो, दुसरंच काही शब्द येईल माझ्या मुखात. विठ्ठला विठ्ठला. तुला मी विचारायला लागलो, काय विचार, डोळे कोणते होतात तुला? माझ्या पोराची या माझ्या सवतीच्या पोराने पूजा करावी. विठ्ठला विठ्ठला. राजा दशरथाला रागच आला, त्याच्यामुळे दंदिशी मारला पोरांना. विठ्ठला विठ्ठला. अयोध्येच्या मंदिरामध्ये गेली ती. काय महाराज, आता सातवी स्त्री ती साध्वी स्त्री, साध्वी साध्वी म्हणजे साधू, पुल्लिंगी शब्द असला तर साधू आणि स्त्रीलिंगी असली तर साध्वी असा आहे. साध्वी स्त्री पतिव्रता स्त्री, असं काही वेगळंच असतं मला. जन्मभर पतीचं मन दुःखी होईल अजिबात नाही, स्वतः रुसणार नाही आणि पतीला रुसू देणार नाही. थोडं कमी जास्त झालं तर मानाखाली हात घालून उठली पळत, तुम्ही जेव्हा तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवायचं नाही. विठ्ठला विठ्ठला. अर्थात एक वेळेवरच मारायचं एखादा टपारा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आदर केला तिने. राजाला आनंद झाला की काय पत्नी आहे, किती योग आहे म्हणाले. बायावर वरदान मागत असतील देवाला, पण पुरुष वरदान मागतात देवा नारायणा, मात्र मोठ्यानं बोलत नाही ते. पण म्हणतात की जर मला पुढे जर माणसाचा जन्म दिलास तर मला पत्नी म्हणून हीच लागू दे. माल म्हणजे पुरुष बोलतात हे महत्वाचं आहे, स्त्रिया बोलतील नवल नाही. विठ्ठला विठ्ठला. राजानं रत्नच घेतले वा, पाठीवर घेतले का टोपलर भेटले घेतले का मुठभर घेतले का एक घेतला मला माहीत नाहीये, पण मी वाचितो त्याच्यात दिसता होते. ते रत्न अशी ओवाळले, रस्त्याला फेकून दिले, ते कोणी नेले मलाही माहीत नाही. विठ्ठला विठ्ठला.
तिथून निघाले भगवान आपल्या राजे दशरथ आणि एक कौशल्याच्या मंदिरात गेले. तर ती आपल्या बगीच्यामध्ये एका झाडाखाली बसलेली होती, पण ध्यान लावलेलं होतं. गर्भामध्ये जो राम आहे त्याचं ध्यान होतं त्या होतं. सदा समाधिस्थ रामरूप झाली कौशल्या माऊली नामा म्हणे. राजे गेले, त्यांनी डोळे झाकले, म्हणजे काय झालं बाई? कौशल्ये कौशल्ये बोलायलाच तयार नाही. कौशल्ये अजिबात नाही. काय झालं असं म्हटलं. जवळ गेले, दाढी धरली. कौशल्ये काय झालं तुला? बोलायला तयार. अरे हो बेशुद्ध आहे, काय झालं तुला? काही आठवतं का तुला मागे काही? तुझ्या माझ्या लग्नामध्ये रावणाने विघ्न केलं, आठवतं का तुला? ती अशी आठवणी दिली, आपण काहीही बोलायला तयार नाही. रावण हे केले लग्न माझे विघ्न, असे की स्मरणात राही, काही बोलले नाही. बस देवा नारायणा परमात्मा हिच्या पोटी जो पुत्र होणार होता, अनेक साधू संतांनी भविष्य केले की तो देवाचा अवतार असेल. देवाचा अवतार दिसत नाही. इथं काय झालेलं आहे, इथं वेगळंच काही असावं, हिला भूतानी झडपिला असावा असं वाटलं. मग आता काय करायचं? म्हणजे वशिष्ठाला बोलून आणूया. साधू पुरुष साधू पुरुषाच्या समोर भूत राहत नसतं. वशिष्ठांना बोलून आणलं, त्याने पाहिल्याबरोबर तर अष्टभाव सातवी भाव दाट दाटून आले. आणि वशिष्ठांनी सुद्धा डोळे झाकले आणि डोळ्यातून पाणी व्हायला लागलं. बस राजे म्हणजे दोघेही सारखेच म्हणजे हिला म्हणजे भूतानी झडपिलं आणि भूत असं जवळ आहे की त्याने माझ्या गुरुलाही झडपिलं. मग आधावा केला महाराज, हे वैकुंठ नायका परमात्मा एवढा विघ्न दूर कर जरा. आणि मग देवाचं नाम ऐकल्यानंतर डोळे उघडले. कोण रावण? धनुष्याना मी त्याला मारते म्हणाले. तरी म्हटले भूत अजून बाजूला झालेलेच नाही असं वाटलं. पण वशिष्ठ सावध झाले, सांगितलं वेडा आहे का राजा? याच्या पुढे पोटी म्हणले स्वतः परमात्मा श्री रामचंद्र प्रभू अवतीर्ण होणार आहेत. त्यावेळेला तो महिना कोणता होता महाराज?
उत्तम हा चैत्र मास, उत्तम हा चैत्र मास, उत्तम हा चैत्र मास, उत्तम हा चैत्र मास, ऋतु वसंताचा दिवस, ऋतु वसंताचा ऋतु वसंताचा दिवस, ऋतु वसंताचा दिवस, ऋतु वसंताचा दिवस, ऋतु वसंताचा
उत्तम हा चैत्र मास ऋतू, वसंताचा दिवस, वसंत ऋतू. झाडांना पालवी फुटते अशी देवाची शक्ती आहे. उन्हाळा खरा, पण झाडाला पालवी फुटते ही देवाची कृपा. फुलं येतात झाडाला, फुलं येतात, असा वसंत ऋतू. तिथी कोणती होती महाराज?
तिथी
शुक्ल पक्ष. शुक्ल पक्ष असे असे शुक्ल पक्ष होती. शुक्ल पक्ष शुद्ध पहिला पंधरा नवमी होती. नवमी वेळ कोणती होती? वेळ दुपारची होती. मध्यराशी न करू. अशा वेळेला जो जन्म झाला तो कोणाचा झाला की जो योनीद्वारे जन्मत नाही असा परमात्मा. फुला फुलं मिळाली का सर्वांना?
वाटले वाटले.
अयनी संभव,
अयोनी संभव, अयोनी संभव.
अयनी संभव प्रगटला राघव. पुंडलिक वरदा.
रामचंद्र भगवान की जय.
आपलं जुनं भजन चालत आलेलं या वेळेला. राम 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 सीताराम
राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम
राम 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 गोवर गुमाई. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली.